आज आपण तिखट मिठाच्या पुऱ्या करणार आहोत. कणिक घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता मी घालते आहे थोडंसं डाळीचं पीठ. डाळीचं पीठ घातलं आहे. आता याच्यामध्ये घालते मी हळद, तिखट आणि मीठ, कोथिंबीर, ओवा आणि दोन चमचे गरम केलेलं तेल. आता आपण हे मिक्स करून घेऊ आणि नंतर पाण्याने भिजवून घेणार आहोत. आता आपण पुरीसाठी गोळे करून घेऊया. आता पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत, मध्यम अशा, म्हणजे खूप जाडही नाही आणि खूप बारीकही नाही, अशा साईजमध्ये मी लाटून घेतले आहेत. तिखट मिठाच्या पुऱ्या आता रेडी झालेल्या आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स नक्की द्या. तसेच व्हिडिओखाली जे बेल आयकॉन म्हणजे बेलचं जे चित्र आहे, घंटीचं चित्र आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन पदार्थाचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल.